नमस्कार भावानो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण बोलल्याप्रमाणेच तुम्हाला मी म्हटलंच मागच्या व्हिडिओमध्ये, आपला दशम हिंद केसरी बकासुर अक्रम हिंद केसरी सुद्धा होऊ शकतो आणि होणारच आहे. हे मैदान कसं झालं, कसं वाटलं? बकासूरचा सगळ्यात जबरदस्त असा थाटात विजय झाला. तुम्ही बघितलं किती फरकनं सेमी सुद्धा बकासूरनं पास केला, गट सुद्धा पास केला. फायनलला जबरदस्त अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल म्हणजे आपल्या बकासुर 4 नंबर फाटीवरून मानाचा हिंद केसरी झाला मित्रांनो. आणि बकासूरबद्दल आपल्याकडून तर, आपल्या चॅनेलकडून तर भरपूर शुभेच्छा आहेत. शुभेच्छा बकासूरला तुमच्यातर्फे पण द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बकासूर आता पुन्हा एकदा त्याच थाटात आणि त्याच जोमात पुन्हा त्याचं वर्चस्व गाजवतोय असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगाय मात्र विसरू नका. जबरदस्त असं मैदान गाजवलं बकासूरनं मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगाय मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.